श्रीक्षेत्र बुधनेश्वर ते मासरूड पायी कावड यात्रा उत्साहात. विश्व हिंदू परिषद व बजरंग दल पशुपती भव्य कावड यात्रा मासरूड यांच्या वतीने कावड पायी यात्रा संपन्न. वर्ष तिसरे. तीर्थक्षेत्र बुधनेश्वर ते मासरूड यात्रा मार्गे मड, गुम्मी, तराडखेड, मासरूड, तालुका जिल्हा बुलढाणा. जालना. बुलढाणा मराठवाडा व विदर्भाच्या सीमेवरील श्री क्षेत्र बुधनेश्वर येथील महादेव मंदिर ते मासरूड महादेव मंदिर या कावड यात्रा मोठ्या उत्साहात मासरूड येथे काढण्यात आली आहे. गेल्या तीन वर्षापासून परंपरेनुसार मासरूड येथून बुधनेश्वर पर्यंत ही कावड यात्रा विश्व हिंदू परिषद व बजरंग दल पशुपती भव्यदिव्य कावड यात्रा मोठ्या उत्साहात व ढोल ताशांच्या गजरात भव्यदिव्य आकर्षण श्री महादेवाच्या प्रतिमेला सजावट करून करून टाळ मृदंगाच्या गजरात तसेच जय भोलेनाथ की हर हर महादेवच्या घोषणा देत भव्यदिव्य पायी कावड यात्रा काढण्यात आली. या कावड यात्रेत मढ, गुम्मी, तराडखेड व मासरूड ठिकठिकाणी रांगोळी काढून अतिउत्साह, आकर्षण व सजावट करण्यात आली होती. यावेळी मढ, गुम्मी, तराडखेड, मासरूड येथील भाविकांनी यात्रेत सहभाग घेतला होता. तसेच भाविकांसाठी ठिकठिकाणी फराळ, नाश्ता, चहाचे नियोजन गावकरी यांच्या वतीने करण्यात आले होते. तसेच यावेळी सर्व तरुण युवकांनी एकसारखे शर्ट परिधान करून तीर्थक्षेत्र बुधनेश्वरवरून तीर्थक्षेत्र जाळीचा देव, मठ, गुम्मी, तराडखेड, मासरूड मासरूड येथील महादेव मंदिर येथे पायी कावड यात्रा समाप्त करण्यात आली. यावेळी बुलढाणा जिल्ह्यातील मासरूड येथील विश्व हिंदू परिषद व बजरंग दल पशुपती भव्य कावड यात्रेत प्रमुख उपस्थिती जिल्हा सहमंत्री ज्ञानेश्वर माडोदे, जिल्हा संयोजक बजरंग दल अरुणजी देशमुख व कावड यात्रेचे आयोजक अध्यक्ष शुभम नरवाडे, उपाध्यक्ष पवन अपार, सचिव कार्तिक पवार, सहसचिव यश सोनटक्के तसेच पशुपती मित्रमंडळ यांच्या वतीने कावड यात्रा करण्यात आली. यावेळी मासरूड येथील ऋषिकेश पवार, किरण बोराडे, वैभव आहेर, रोहन पवार, नंदू बोडके, गोपाल धनवई, प्रितेश वाघ, ओम पवार, विकी पवार, अविनाश पवार, ऋषिकेश पवार, अंकुश बोरमडे, रवी पवार, आदित्य पवार, शिवाजी पवार, ओम धनवई, दीपक पवार, गावातील समस्त तरुण गावकरी बांधव, माता भगिनी, तरुण मित्रमंडळ यावेळी या उत्साहात सहभागी झाले, अशी माहिती बुलढाणा जिल्ह्यातील मासरूड येथील विश्व हिंदू परिषद व बजरंग दल पशुपती भव्यदिव्य कावड यात्रेचे आयोजक तथा अध्यक्ष शुभम नरवाडे, उपाध्यक्ष पवन अपार, सचिव कार्तिक पवार, सहसचिव यश सोनटक्के यांनी बोलताना माहिती दिली. यात्रेत कुठलाही अनुचित प्रकार घडू नये म्हणून बुलढाणा जिल्ह्यातील धाड पोलीस स्टेशनच्या विशेष वतीने चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता. News reporter Hari Borade, Zee India चोवीस तास, जालना.
काय परिचय आपला आणि कोणता उपक्रम राबवला?
नमस्कार, मी श्री ऋषिकेश गणपत पवार, राहणार मासरूळ, तालुका जिल्हा बुलढाणा. तसेच अ, या बुधनेश्वर ते मासरूळ कावड यात्रा आम्ही काढली होती. त्याचे ते अध्यक्ष पशुपती कावड यात्रेचे अध्यक्ष शिवम नरवाडे, तसेच पवन अपार उपाध्यक्ष, तसेच सचिव काव कावड यात्रे सचिव कार्तिक पवार, सहसचिव यश सोनटक्के हे उपस्थित होते किंवा जे सर्व सदस्य सर्व सर्व सदस्य मासरूळचे.
मासरूळ ते का आपलं बुधनेश्वर ते कावड यात्रा मासरूळ इथे काढली होती. त्यात म्हणजे जे म
बोल.
बुधनेश्वर ते मासरूळ कावड यात्रा काढली होती. त्यात अ, धाड प- पोलीस स्टेशन यांनी सुद्धा सहकार्य केलं. तसेच ग्रामपंचायत सदस्य हे मासरूळ मंडळी यांनी सहकार्य केलं आणि का अतिउत्साहात हा कार्यक्रम संपूर्ण पार पडला,
का शांततेत पार पार पडलं.
शांततेत पार पडला आणि म्हणजे खूप गा गावाने सहकार्य चांगलं केलं.
गावांनी चांगलं सहकार्य केलं,
त्यात मन धन्यवाद मग.
त्याबद्दल धन्यवाद. परिचय आपला आणि काय आयोजन केलं होतं तुम्ही श्रावण मास निमित्त?
मी पवन अपार मी पवन अपार, धाड सर्कलचा सहमंत्री, विश्व हिंदू परिषद बजरंग दलाचा, तसेच आमचे ज्ञानेश्वर माळोदे जिल्हा सहमंत्री व अरुणजी देशमुख बजरंग दल जिल्हा संयोजक यांच्या यांची उपस्थित होती. तसेच मड ते हे बुधनेश्वर ते मासरूळ येथे काढण्यात आली कावड यात्रा विश्व हिंदू परिषद बजरंग दलाच्या मार्फमातून. या प्रसंगी आमच्या टीमचे मासूळचे अध्यक्ष विश्व हे पशुपती यात्राचे अध्यक्ष शुभम नरवाडे, तसेच मी उपाध्यक्ष कावड यात्रा पशुपतीचा उपाध्यक्ष आणि तसेच सचिव कार्तिक पवार व सहसचिव यश सोनटक्के यांतीने काढण्यात आली व यां सहकारी व मित्रमंडळ व गावकरी सह मित्रमंडळ अतीव उत्साहात शांतता हे कार्यक्रम पार पडला.
कार्य हां. हं. काय परिचय आणि कोणता उपक्रम राबवला तुम्ही श्रावण महिन्यामध्ये?
नमस्कार, मी शुभम नरवाडे, मासरूळ, तालुका जिल्हा बुलढाणा, पशुपती कावड यात- यात्रा अध्यक्ष. आम्ही दरवर्षीप्रमाणे यावर्षी कावड यात्रा काढण्यात आली होती. आमचं हे तिसरं वर्ष आहे. आम्ही बुधनेश्वर ते मासरूळ अशी कावड यात्रा काढत असतो.
कोणत्या कोणाच्या आयोजनाच्या वतीनं काय नाव येते?
विश्व हिंदू हिंदू परिषद बजरंग दल यांच्या आयोजनातून, म्हणजे यांच्या ही कावड यात्रा काढण्यात आली होती. दरवर्षीप्रमाणे आम्ही काढली ही यात्रा. आणि कावड यात्रेचं वैशिष्ट्य असं म्हणजे बुधनेश्वर येथे पाण्याचा उ- उगमस्थान आहे. त्या पा पाण्याचा अभिषेक अ, आम्ही मासूळ येथे अ, <clears throat> महादेवाच्या मंदिरात अ, अम, शिवलिंगावर अभिषेक करत असतो. बुधनेश्वर अ, इथून आम्ही मड, त- गुम्मी, तराडखेड, मासरूळ अशी यात्रा काढण्यात आली होती. गावागावामध्ये माता भगिनी अ, शिवशंभूची पूजा करतात आणि त्यांची मनोभाव इच्छा या मागतात. असं महत्त्व या श्रावण महिन्यात महादेवाचं आहे.